तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळदीचं बोलीबद्ध बीट चालू आहे. तर आजच्या बोलीबद्धच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत आहे, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. हळदीच्या बाजारभावात मोठ्या प्रमाणात सुधारणा दिसून येत आहे. हा बंडा पाहू शकता, बारा हजार नऊशे रुपये विकलेला आहे. हा बंडा पाहू शकता, तेरा हजार दोनशे पंच्याऐंशी, तेरा दोनशे, तेरा हजार एकशे ऐंशी रुपये. तुकडी पाहू शकता शेतकरी बांधवांनो, बारा हजार पाचशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, हळदीच्या बाजारामध्ये एक हजार रुपयाची तेजी दिसून येते आपल्याला. पाहू शकता आपण, जी हळद बारा हजार रुपयापर्यंत आजकाल विकत होती ती आज हळद चौदा हजार रुपयापर्यंत विकत आहे. हजार दीड हजार ते दोन हजार रुपयापर्यंत तेजी हळदीच्या बाजारभावात दिसत आहे. एकांडी पाहू शकता, चौदा हजार सहाशे पाच. एकांडी पाहू शकता, चौदा हजार चारशे वीस रुपये. तेरा हजार आठ, बारा हजार नऊशे रुपये, तेरा हजार पाचशे रुपये. हा मिडियम माल पाहू शकता, बारा हजार सातशे रुपये विकलेला. हे तेजी मंदीवर असते काय? चौदा हजार रुपये, चौदा एकशे पन्नास, तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळद बारा हजार पाचशे रुपयापासून वरीत वरी पंधरा हजार सातशे रुपयापर्यंत विकलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही तेजी का आली आणि हळदीचे भविष्यात बाजारभाव काय राहतील यांच्यावर एक आपण सविस्तर उद्याच्याला व्हिडिओ बनवणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या हळदीच्या बाजारभावाचा अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो. तोपर्यंत धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करण्याचा सुद्धा प्रयत्न शेतकरी बांधवांनी करावा.